लय निवांत आलाय ती.
बरं लक्ष ठेवलं, तिकडून ना आलाय काय?
आपल्या घरापासून आलाय, तिथं पकडला का
तिथून आला घरापासून इकडं आला,
वेडा मारून आला इथे
तिथून
इथून इकडं
पूर्ण
खाली आला.
गेला, असा गेला.
इकडनं.
अच्छा अच्छा अच्छा, त्याला जागाच सापडली नाही त्याला <laughs> लपायला कुठं.
त्याच्या मागच आहे आम्ही.
मला काय झालं,
ते लय वेळ शोधतय.
हा
मला चिमणीकडे लक्ष गेलं आणि ही पद्धतीने प्रशांत सर आलेले आहेत.
करा तुम्ही का.
आलाय बरं का तो आपल्या घराला ह्या येडा घालून असा इथं परत ह्या इथं आला,
नागोबा.
बर
तिथं बसला
बसलाय.
आता. इकडेच येतोय आता, बघ बाहेर यायला लागला, यायला लागला.
होय का?
नाही तसं
कुठं दिसत ना मला.
गिराणामध्ये हे बघा आता
भिंतीच्या कडे.
हा
तुमच्याकडे नाही डायरेक्ट येतोय का?
एकच मिनिट, येऊ दे येऊ दे, बघू बॅटरी.
आला बाहेर, आला बाहेर.
तस्कर.
कुठला आहे हो?
हे taskar saap आहे. हा बिनविषारी असतो, विषारी नाही.
पळाला बी नाही, लय लय वेळ.
धरा बॅटरी. बिनविषारी साप आहे. ह्याला मराठीमध्ये तस्कर म्हणतात आणि इंग्रजीमध्ये Common Trinket Snake म्हणतात याला. पूर्णपणे बिनविषारी. ह्याला ओळखण्याची चावतो चावतो, चिडला की चावतो, पण त्याला आपण चिडू देत नाही ना.
चालत चावलाय बाबा.
हा
तुमचा स्पर्श त्याला समजत असणार आहे.
ह्याला ओळखण्याची सोपी पद्धत आहे बघा सर. डोक्यावरती अशा उभ्या काळ्या दोन रेषा राहतात, वरती आहेत का दोन काळ्या रेषा, आणि ती ही जी डिझाईन आहे ही निम्म्यापर्यंतच राहते, निम्म्याच्या पुढे ही डिझाईन गायब होते.
पुढचे. हा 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 हा
हो का, गायब झाली ती नक्षी.
हा
मग अशा ब्लॅक रेषा दोन्हीकडे येतात अशा, इकडं पण आणि इकडं पण.
हा
ह्याच्यावरून ह्याला आपण ओळखतो ही तस्कर आहे म्हणून. जरी असा साप चावला तरी फक्त टीटीचंच इंजेक्शन घ्यायचं ह्याला. टीटीचं इंजेक्शन यासाठी की ही पूर्णपणे मांसाहारी असतो, बेडूक उंदरे वगैरे खातो ही, त्यामुळं टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, कारण ह्याच्या दातामध्ये बॅक्टेरिया जमा झालेला असतो. हे काय दात घासत नाही किंवा तोंड धुत नाही, त्यामुळं काय होतं दातामध्ये बॅक्टेरिया जमा झालेला असतो आणि ते आपल्या शरीरात जातो चावल्यावर. मग त्यामुळं काय ब्लडचे कोणते आजार होऊ नयेत म्हणून टीटीचं इंजेक्शन घ्यायचं आपलं.
वगैरे लागलं आपण घेतो ना टीटी.
हा
हां, धनुर्वातीचं आपल्या भाषेत त्याला मराठीमध्ये. तर काय धोकादायक साप नाही, गरीब साप आहे खूप, दिसायला पण किती सुंदर आहे बघा. आणि एवढाच वाढतो ती 3 ते 3.5 फूट.
तर एखादं येऊन पडल.
<laughs> बघा बघा 3 फुटापर्यंत आहे.
डिझाईन किती छान.
आणि डिझाईन छान आहे ह्याची. याला हिंदीमध्ये अलंकार म्हणतात. म्हणजे अलंकार का तर बाहेर अलंकार नावाचा दागिना आहे जो असाच असतो सेम, त्यामुळे याला हिंदीमध्ये अलंकार म्हणतात. का तर काय ह्याला काय घाबरायची गरज नाही, पूर्णपणे बिनविषारी साप आहे.
लय निवांत आलाय ती.
बरं लक्ष ठेवलं, तिकडून ना आलाय काय?
आपल्या घरापासून आलाय, तिथं पकडला
इथून आला घरापासून इकडं
वेडा मारून आलाय
का तिथून खाली
आला, इथून इकडं
ते पूर्ण
आला.
गेला, असा गेला.
इकडनं.
अच्छा अच्छा अच्छा, त्याला जागाच सापडली नाही त्याला <laughs> लपायला कुठं.
त्याच्या मागच आहे आम्ही.
ते लय वेळ
मला काय झालं,
घराच्या आसपासच असतो सर.
शोधतोय.
हा
मला चिमणीकडे लक्ष गेलं आणि हे दिसलं.
हा, हे शिकारीलाच आला असणार.
चिमणी त्याला टोचा मारत होती.
हे जर शिकार कसं लहान बेडूक, लहान उंदीर, पक्षी असतील म्हणा, झाडावर पण चढतो.
नाही यार, हे लागला.
ते आसपासच असतं घराच्या.
हे घराच्या आसपासच असतो आपल्या इथं, फक्त दिसला आपल्याला आज म्हणून कळालं की साप आहे बाबा आपल्यापाशी. तर काय घाबरायचं कारण नाही सर ह्याला. जरी असा साप दिसला पुन्हा फक्त पकडू नका. <laughs>
नाही, माझ्या लगेच लक्षात आलं, अरे म्हणलं ह्यांचं. आणि सोमवारच होता त्यावेळेसचा पण नाग पकडला.
हा, ते नाग उंदीर खाल्ला त्याने, बेडूक खाल्ला होता.
त्यावेळेस आम्ही त्याला कुठं
बेडूक खाल्लेला.
हा
पकडलं नाही, म्हणलं ह्या जखमी कराय नको, नको,
हा
नाही, तो कसं तो निघाला होता,
काय नाही.
हा
त्यामुळे त्याला पकडलं होतं आम्ही तुम्ही येईपर्यंत.
हा, ते बरोबर आहे. ते नाग होता, ते विषारी होता,
ती नाग होता.
हा, ते गोरेंना गोरींकडे
गोर.
ते चिमटा होता त्यांच्याकडं, लोखंडी चिमटा.
यांच्यासारखा चिमटा होता तसला, की ते थोडस त्याला धक्का.
हा, आता पण मला वाटलं नागच असणार आहे म्हणले, म्हणून मी चिमटा घेऊन आलो होतो आमचा, पण हे निघाला तर.
नाही पण बरं झालं ते घेऊन आले, नाही तर खाली जायचं परत रिटर्न.
हा हा, मग काय तर इथं गोनस पण आहेत आणि नाग पण आहेत.
काय काय
तेव्हा पडेल मी खाली. घ्या ना, 930993 7255. त्याला पडायची भीती वाटू नाही म्हणून धरते तसं.
आता आपल्या गल्लीवाले राहायला आले म्हणजे आपल्याला सापाची भीती नाही.
कोणत्याला
बेडूक पसवण्याची ताकद आहे त्याच्यात.
नाव काय आहे?
Prashant Bhosale.
बाय.
बारकी.
हात लावा, हात लावा.
ते वर एक मोठ्या ह्याच्यात ठेवलेलं आहे, ते मला काही काढायला येईना.
हात लावा.